नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे आपल्या मायबोलीचा मराठी भाषेचा दिवस आणि नुकतंच आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालाय, त्याबद्दल आपल्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. अर्थात त्या निमित्ताने माझी कविता असणारच. माझ्या कविता नक्की ऐका आणि ऐकल्यावर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कविता तर ऐका. भाषा म्हणजे फक्त संवादाचे साधन. भाषा म्हणजे फक्त संवादाचे साधन, मग वेगळ्या उच्चारांवर का चर्वित चर्वण? पाणी काय आणि पाणी काय, पाणी काय आणि पाणी काय, फरक काय? समजलं ना नक्की हवंय काय? वस्तू भेटली किंवा माणूस, वस्तू भेटली किंवा माणूस चालतंय की. चुका काढण्यापेक्षा मराठी बोलतोय ते बघा की. काय शुद्ध नि अशुद्ध, काय शुद्ध नि अशुद्ध कोण ठरवणार? भाषा बदलती दहा मैलांवर, भाषा बदलती दहा मैलांवर कोण समजणार? तुम्ही काय पुणेरी पेशवे, तुम्ही काय पुणेरी पेशवे पेठी भाषा पंडित म्हणे. तुमचीच भाषा शुद्ध असं तुम्हाला वाटतं म्हणे. किती अन काय काय ऐकायला मिळतं, किती अन काय काय ऐकायला मिळतं. सगळं जरी मान्य तरी म्हणावंसं वाटतं. प्रत्येक गोष्टीची असते आपली एक भाषा, प्रत्येक गोष्टीची असते आपली एक भाषा. थोडी बदलली तरी बदलते सारी परिभाषा. माहीत आहे की बोलीभाषा बदलत असते, माहीत आहे की बोलीभाषा बदलत असते, लेखी मात्र सहजासहजी बदलायची नसते. तिथे व्याकरणाचा नियम पाळायचा, तिथे व्याकरणाचा नियम पाळायचा, हाच मार्ग आहे भाषा सांभाळायचा. आईच्या कुशीत ऐकली ती मायबोली, आईच्या कुशीत ऐकली ती मायबोली. बहुभाषिक झालात तरी सोडू नका मायबोली. माय मराठी भाषा माझी, माय मराठी भाषा माझी, माझा हा स्वाभिमान. मराठी आहे माऊली, तुका ज्ञाना शिवबा समर्थांचा प्राण, तुका ज्ञाना शिवबा समर्थांचा प्राण. कितीही भाषा बोलली बोलल्या तरी आपण आपली भाषा सोडायची नाही, आपल्या भाषेवर प्रेम करत राहायचं, हेच तर महत्त्वाचं आहे. धन्यवाद.